नमस्कार. आपले बदलापूर हे आमचं फेसबुक पेज आहे. हे फेसबुक पेज Aapla Maharashtra Digital YouTube चॅनलचं एक भाग आहे, आवृत्ती आहे. परंतु आपण ह्या फेसबुक पेजवरनं साधारणपणे बदलापूरची जी काही महत्त्वाच्या घटना असतात किंवा महत्त्वाच्या समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आपली भूमिका अशी असते की सामान्य जो नागरिक आहे बदलापूर शहरामध्ये 4-4.5 लाखाचं शहर आहे, परंतु त्याच्याकडे ज्या प्रमाणात नियोजन करायला पाहिजे होतं त्याच्याकडे राजकारण्यांचं दुर्लक्ष झालं आणि ती जाणीव लोकांना करून दिली पाहिजे की नेमकी समस्या काय. तर सातत्याने असं परिस्थिती असते की बदलापूरची जी काही परिगावची आहेत, म्हणजे बदलापूर गाव आहे, तिकडे शिरगाव आहे, त्याच्यानंतर कात्रपचा जो अंबरनाथच्या दिशेचा भाग आहे, त्याच्यानंतर बेलोलीचा वरचा भाग आहे, असे जी उंचावर ठिकाणं आहेत किंवा एकदम टोकावरती ठिकाणं आहेत बदलापूर शहराची, त्यांच्यामध्ये पाण्याची समस्या सातत्याने जाणवते आणि तिकडे मोठे मोठे गृहसंकुल उभे राहिलेत. आणि त्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमधनं आढावा घेणार आहोत की नेमकं ही समस्या काय आहे. तर तिथे पाणी पुरवठ्याच्या संदर्भात जी माहिती आहे ती अशी आहे की एकूणच पाण्याची आणि विजेची बदलापूर शहराला फार मोठी समस्या आहे. त्याचं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आपण पाण्यावरती चर्चा करणार आहोत. एकतर पाण्याची जी आपली गरज आहे बदलापूर शहराची, तर ती गरज पुरे करण्याकरता जो कोटा असतो पाण्याचा, म्हणजे असं नाही आहे की नदी वाहते उल्हास नदी त्यातनं पाणी उचलून घेतलं आणि बदलापूर शहराला दिलं, असं नाही आहे, कोटा वाटून दिलेला आहे. तर ह्या शहराची जी गरज आहे तेवढं पाणी ह्या बदलापूर शहराला उचलून दिलं जात नाही. म्हणजे MIDCकडनं थोडंफार पाणी आपल्याला जे मिळणार होतं 5 MLDचा, तो सुद्धा जो जोडणी करायची होती ती अजून झाली नाही, असं एकूणच आतापर्यंत तर माहिती उपलब्ध आहे. त्याच्यानंतर म्हणजे गरज आहे त्याच्यापेक्षा कमी पाणी आहे, हा एक ही समस्या आहे. दुसरी समस्या अशी आहे की जे पाणी असतं ते उंच जलकुंभ असतात, त्याच्यातनं पाणी जे वाहत जातं संपूर्ण शहरामध्ये, त्याच्यासाठी ज्या जलवाहिन्या असतात म्हणजे पाईपलाईन्स असतात त्या पुरेशा नाही आहेत, त्या पूर्ण गंजलेल्या आहेत, जुन्या झालेल्या आहेत, म्हणजे खूप वर्षापासूनच्या आहेत, त्यांचं वेळोवेळी काम झालं पाहिजे होतं. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, म्हणजे एकीकडे पाणी टंचाई आहे आणि 30% पाणी हे वाया जात आहे, म्हणजे गळती आहे. म्हणजे जर एकूणच पंपिंग स्टेशनमधनं जर पाण्याचं पंपिंग केलं जातं तर त्याची मोजदाद होते की बाबा एवढं MLD पाणी आपण पंपिंग केलं आणि मग जर त्याचं गणित मांडलं बिलाच्या दृष्टिकोनातनं तर असं लक्षात येतं की 30%चं नुकसान होतं. मग त्यात गळती असेल, पाण्याची चोरी असेल, अनेक ठिकाणी अवैध नळ जोडण्या दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांना बिल नाही येत, ते नुसतं फुकट पाणी घेतात. तर एकूण 30%ची तूट फार मोठी तूट आहे, तर ह्याच्यावरती सुद्धा काम झालं पाहिजे. तर अंतर्गत जलवाहिन्या ज्या आहेत त्या अपुऱ्या आहेत, त्या गंजलेल्या जुन्या आहेत आणि त्याच्यामुळे पाण्याची समस्या आहे. आणि दुसरी गोष्ट, जे दूरवर जे आहेत भाग म्हणजे परिघावरती म्हणजे वेशीवरती जे आहेत बदलापूरच्या दूरवरच्या, म्हणजे जिथे शहर संपतं, म्हणजे बदलापूर गावाचा परिसर असेल, इतर परिसर असेल जो मगाशी मी उल्लेख केला, तर त्याच्यात काय आहे की तिथपर्यंत जलवाहिन्या गेलेल्या नाहीत आणि जरी जलवाहिन्या गेल्या असल्या तरी तिथपर्यंत पाण्याचा पुरवठा होत नाही. त्यामुळे मध्ये मध्ये बूस्टर्स म्हणजे जे पाणी तिथपर्यंत जात असताना त्याचा प्रेशर कमी होतं, तर तिकडे पुन्हा एक छोटंसं बूस्टर स्टेशन उभं केलं पाहिजे आणि त्याच्यातनं पाण्याचा पुन्हा एकदा बूस्ट केल्यानंतर त्या इमारतींना पोचू शकेल. तर हे सगळी व्यवस्था नसल्यामुळे पाण्याची बोंबाबोंब ह्या पातळी होती, म्हणजे पाण्याचा योग्य तो कोटा मिळत नाही आहे. दुसरं जी अंतर्गत जलवाहिन्या आहेत वगैरे त्यांचं जे काही हे आहे पाणी आहे ते वाया जातं आहे. तिसरा मुद्दा असा आहे की योग्य रीतीने जी बूस्टर्स वगैरे लावले पाहिजेत ते नाही आहे. या सगळ्याचा जर विचार केला तर पाणी समस्येकडे आताचे लोकप्रतिनिधी असतील यांचं सगळ्यांचं दुर्लक्ष झालं आहे. आपल्या शहरामध्ये लोकांना बरं वाटण्यासाठी सुशोभीकरण करणं, नाल्यावर स्लॅब टाकणं, त्याच्यानंतर इतर कॉन्क्रीट रस्ते जे चांगले रस्ते आहेत डांबरी ते खोदून काढून कॉन्क्रीट रस्ते करणं, या सगळ्या गोष्टींकरता पैसे उपलब्ध केले जातात. परंतु पाणी, वीज आणि हे या समस्या ज्या मूलभूत आहेत, आरोग्य म्हणजे आज इस्पितळाची त्याच्यावरती आपण नंतर बोलूया, परंतु ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं आहे राजकारण्यांचं, लोकप्रतिनिधींचं. तर ह्याच्या मागे कारण आपण सुद्धा आहोत. आपण बोलत नाही आहेत ह्या गोष्टीवरती. म्हणजे त्या एखाद्या इमारतीत पाणी येत नसेल आणि दुसरीकडे येत असेल तर तो त्या गोष्टीवर बोलत नाही, पण आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. आता आम्ही हे अशा पद्धतीचे कार्यक्रम करतो, पण ह्याला आपल्या नागरिकांनी शेअर केलं पाहिजे, त्याच्यावरती कमेंट केल्या पाहिजेत आणि तुम्ही दाखवलं पाहिजे की आमच्या संवेदना जागृत आहेत. कारण का निवडणूक 5 वर्षांनी येते, आता निवडणुका येणारच आहेत आणि आपण कुठेही कोणाच्या ज्या घोषणा असतात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्याच्या आहारी जाता आपले मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो. तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, ह्याच्यावरती कमेंट करा आणि आणखीन काय कोणते विषय असतील ते तुम्ही मांडा. त्याच्यानंतर तुमच्या भागात जर पाण्याची समस्या असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याच्या संदर्भात आणि त्याच्यामध्ये तुम्ही पत्ता वगैरे लिहा, तर आम्ही शक्यतो तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू किंवा आम्ही तुम्हाला सांगू की तुम्ही तुमचे व्हिडिओज वगैरे आम्हाला पाठवा, म्हणजे आम्ही इथे ह्या जनजागृती करू आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही समस्या पोहोचू. तर अशा पद्धतीने आपण एकत्र येऊया आणि ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.